नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GS Concepts या चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. या अगोदरच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण भारत पाकिस्तानमधील वादाचे मूळ असलेला काश्मीरचा सीमावाद अत्यंत बारकाईने पाहिला. त्यानंतर म्हणजेच 7 मेच्या पहाटे भारताने ऑपरेशन सिंदूर अंतर्गत 25 मिनिटात पाकिस्तानात व पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीरमध्ये जोरदार हवाई हल्ले करत 9 टेररिस्ट कॅम्प म्हणजेच आतंकवादी तळ उद्ध्वस्त केले. पहलगाम आतंकवादी हल्ल्याच्या प्रत्युत्तरात केलेल्या या कार्यवाहीचे वर्णन भारताने focused, measured and non escalatory in nature असे केले. त्यानंतर 3 दिवस दोन्ही बाजूंकडून जोरदार प्रतिहल्ले करण्यात आले, जे आपण सर्वांनी टेलिव्हिजन किंवा अन्य प्रसारमाध्यमातून पाहिले असतीलच. वॉर फ्रंटवर तिन्ही सैन्य दलांची चोख तैनाती असली तरीही जवळजवळ सर्वच हल्ले हे हवाई मार्गाने इंडियन आर्मी व एअरफोर्सद्वारे संयुक्तरित्या संचालित करण्यात आले. भारतीय हवाई दलाने पाकिस्तानच्या अनेक एअर बेसेसवर हल्ले केले, ज्यात काही स्ट्रॅटेजिकली क्रिटिकल मिलिटरी इन्स्टॉलेशन्स व एअर बेसेसचा समावेश आहे. एवढेच नव्हे तर न्यूक्लिअर फॅसिलिटी असलेले व सर्वात सुरक्षित मानले जाणारे मिलिटरी बेसेसही त्यातून सुटले नाहीत. एक गोष्ट आपण ऑब्झर्व केली असेल मित्रांनो, की संपूर्ण 3 दिवसात भारतीय हवाई दलाने आतपर्यंत पेनिट्रेट करत जवळजवळ संपूर्ण पाकिस्तानात हवाई हल्ले केले, परंतु पाकिस्तानचे मिसाईल्स व ड्रोन्स मात्र भारताच्या सीमेलगतच्या भागातच नष्ट करण्यात आले. याचे कारण आहे भारताचे मजबूत असे इंटिग्रेटेड एअर डिफेन्स सिस्टम. येणाऱ्या सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी हा एक अत्यंत महत्त्वाचा टॉपिक असू शकतो व याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, भारताचे एअर डिफेन्स सिस्टम हे एक मल्टीलेयर्ड म्हणजेच बहुस्तरीय नेटवर्क आहे, जे स्वदेशी व आयातित अशा दोन्ही तंत्रज्ञानांचा वापर करते. एका छोट्या ड्रोनपासून ते बॅलिस्टिक मिसाईलपर्यंतच्या हवाई धोक्यांचा सामना करण्यासाठी याची रचना केलेली आहे. हे एअर डिफेन्स सिस्टम्स रडार व कंट्रोल सेंटर्सच्या माध्यमातून संभाव्य हवाई धोक्यांचा शोध घेऊन त्यांना ट्रॅक करतात व आर्टिलरी किंवा एअरक्राफ्ट व ग्राउंड बेस्ड मिसाईल्सचा मारा करत त्यांना नष्ट करतात. भारताचे एअर डिफेन्स सिस्टम हे मुख्यत्वे 3 स्तरांमध्ये काम करते. लॉंग रेंज सिस्टम्स, ज्यांची मारक क्षमता 40 ते 2000 किलोमीटरपर्यंतची असते. मीडियम रेंज सिस्टम्स, जे 30 ते 70 किलोमीटरपर्यंतच्या टार्गेट्सला एंगेज करू शकतात व शेवटी शॉर्ट रेंज सिस्टम्स, जे 500 मीटर ते 40 किलोमीटरपर्यंतच्या टार्गेट्सवर मारा करू शकतात. आता या प्रत्येक स्तरांमधल्या काही महत्त्वाच्या प्रणालींना आपण सविस्तर पाहूया.
लॉंग रेंज सिस्टम्समध्ये सर्वप्रथम जगातील सर्वात आधुनिक अशा S-400बद्दल बोलावे लागेल. हे एक long range surface to air missile defence system आहे. रशियाने विकसित केलेल्या या S-400ची गणना जगातील सर्वात आधुनिक व विनाशकारी एअर डिफेन्स सिस्टममध्ये केली जाते. याचे चार प्रमुख घटक आहेत. पहिला, लॉंग रेंज सर्वेलन्स रडार. या मजबूत अशा मिलिटरी ट्रकवर इन्स्टॉल केलेली ही 91N6E radar आहे, जी सुमारे 600 किलोमीटरच्या रेंजमध्ये येणाऱ्या प्रत्येक एरियल ऑब्जेक्टला डिटेक्ट करू शकते. एकाच वेळी 300 टार्गेट्सला आयडेंटिफाय करण्याची या रडारची क्षमता आहे. High range ballistic missile, guided cruise missile, high speed fighter jets, stealth fighter aircraft अशा सर्वच ऑब्जेक्ट्सला अचूकपणे आयडेंटिफाय करण्याची क्षमता या रडारमध्ये आहे. पुढचा कंपोनंट आहे सेंट्रल कमांड युनिट. याला या संपूर्ण एअर डिफेन्स सिस्टमचं ब्रेन म्हणता येईल. रडारने डिटेक्ट केलेली माहिती ही कमांड युनिटकडे ट्रान्सफर केल्या जाते. येथे या सर्व डेटा प्रोसेस केला जातो व येणाऱ्या धोकादायक ऑब्जेक्टची साईज व स्पीड याचे अनालिसिस केले जाते. मल्टिपल टार्गेट्स असल्यास कोणत्या टार्गेटला पहिले एंगेज केले पाहिजे व सर्वात महत्त्वाचे, या ऑब्जेक्टला नष्ट करण्यासाठी आपल्या ताफ्यातील कोणती मिसाईल फायर केली पाहिजे, हे सर्व काम या सेंट्रल कमांड युनिटद्वारे केले जाते. सर्व काही निश्चित झाल्यावर कमांड युनिट या मोठ्या ट्रकवर लावलेल्या मिसाईल लॉन्चरला ऑर्डर देतो. या लॉन्चरमध्ये चार प्रकारच्या मिसाईल्स असतात. येणाऱ्या ऑब्जेक्टची स्पीड व साईज यानुसार योग्य अशी मिसाईल वापरले जाते. येथे लक्ष असू द्या मित्रांनो, की या मिसाईल्सची सर्वाधिक रेंज ही 400 किलोमीटर आहे व त्यावरूनच S-400 हे नामकरण झालेले आहे. यामधील सर्वात वेगवान मिसाईलची स्पीड ही माक 15 म्हणजेच आवाजाच्या गतीपेक्षा 15 पट जास्त असते. आजच्या घडीला सर्वात ॲडव्हान्स्ड फायटर एअरक्राफ्टची स्पीडसुद्धा माक 3.2 इतकी असते. यावरून आपण या मिसाईलच्या प्रचंड गतीचा अंदाज लावू शकतो. मित्रांनो, एका लॉन्चरवर चार मिसाईल असतात. अशा चार लॉन्चर्सच्या समूहाला एक बॅटरी असे संबोधले जाते व अशा दोन बॅटरी मिळून एक स्क्वॉड्रन तयार होते. म्हणजेच एका स्क्वॉड्रनमध्ये आठ लॉन्चर असतात. असे एकूण पाच स्क्वॉड्रन भारताने 2018मध्ये ऑर्डर केले होते, ज्यातील तीन आपल्याला मिळाले आहेत. उर्वरित दोन 2026च्या अखेरपर्यंत मिळण्याची अपेक्षा आहे. शेवटचा कंपोनंट आहे engagement and fire control radar. मित्रांनो, या मिसाईल्समध्ये ॲक्टिव्ह रडार सिस्टम नसतात, त्यामुळे त्यांना टार्गेटपर्यंत पोहोचण्यास गाईड करण्यासाठी हे फायर कंट्रोल रडार मदत करते.
येथे एक गोष्ट महत्त्वाची आहे मित्रांनो, की हे सर्व युनिट्स मोठमोठ्या मिलिटरी ट्रक्सवर माउंटेड असल्यामुळे पूर्णपणे पोर्टेबल आहेत, म्हणजेच गरजेनुसार त्यांची लोकेशन आपल्याला बदलता येते. हे चारही युनिट्स वेगवेगळ्या लोकेशन्सवर असताना सुद्धा एकमेकांसोबत परफेक्टली कॉर्डिनेटेड पद्धतीने काम करू शकतात. रडारद्वारे टार्गेट डिटेक्ट करून ते मिसाईलद्वारे नष्ट करेपर्यंत S-400 या डिफेन्स सिस्टमला फक्त 10 ते 12 सेकंद लागतात. लॉंग रेंज सिस्टममधील पुढील यंत्रणा आहे बॅलिस्टिक मिसाईल डिफेन्स. या अंतर्गत दोन यंत्रणांचा समावेश होतो. एक म्हणजे पृथ्वी एअर डिफेन्स व दुसरी ॲडव्हान्स्ड एअर डिफेन्स. पृथ्वी एअर डिफेन्स पृथ्वीच्या वातावरणाबाहेरील क्षेपणास्त्रांना, विशेषतः 80 किलोमीटर उंचीपर्यंतच्या बॅलिस्टिक मिसाईल्सना इंटरसेप्ट करते व माक 5 इतक्या वेगाने 2000 किलोमीटरपर्यंतच्या लक्ष्यांवर हल्ला करते. ॲडव्हान्स एअर डिफेन्स 15 ते 30 किलोमीटर उंचीवरील 300 किलोमीटरपर्यंतच्या मारक क्षमतेसह तुलनेने कमी उंचीवरील लक्ष्यांवर हल्ला करते. पुढे मीडियम रेंज सिस्टम्स अंतर्गत आपण पाहूया DRDOने विकसित केलेली अस्सल भारतीय मिसाईल डिफेन्स सिस्टम आकाश. ही एक new generation state of the art surface to air missile आहे, जिची मारक क्षमता 70 किलोमीटरपर्यंत आहे. कमी उंचीवर उडणारे गायडेड क्रूज मिसाईल्स, ड्रोन्स किंवा फायटर प्लेन्स या आकाश प्रणालीद्वारे डिटेक्ट करून नष्ट केले जाऊ शकतात. नुकतेच ऑपरेशन सिंदूर दरम्यान या पूर्णपणे भारतात विकसित व निर्मित आकाश प्रणालीने अत्यंत प्रभावी कामगिरी केल्याची माहिती इंडियन एअरफोर्स व भारतीय पंतप्रधानांनी दिली. आता रिअल वॉर टेस्टेड कंडिशन्समध्ये केलेल्या उल्लेखनीय कामगिरीमुळे आकाश प्रणालीची जागतिक बाजारपेठेतील मागणी नक्कीच वाढेल, यात शंका नाही. आकाश प्रणालीच्या सोबतीला भारत व इस्रायलचा संयुक्त उपक्रम असलेले Barak 8 surface to air missile system याची तैनाती असते. MR Sam अर्थात medium range surface to air missile या नावाने सुद्धा ओळखल्या जाणाऱ्या या प्रणालीद्वारे aircraft, helicopter, anti ship missile, UAV, cruise missiles व शॉर्ट रेंज बॅलिस्टिक मिसाईल यांसारख्या धोक्यांना नष्ट करण्यात येते. मित्रांनो, कधी कधी काही छोटे ड्रोन्स किंवा क्रूज मिसाईल्स या आपल्या छोट्या आकारामुळे डिफेन्स सिस्टमच्या रडारमध्ये कॅप्चर होत नाहीत. अशा ऑब्जेक्ट्सना एंगेज करण्यासाठी शॉर्ट रेंज सिस्टमचा वापर केला जातो, ज्यामध्ये quick reaction surface to air missile अर्थात QRSAM ही DRDOने विकसित केलेली प्रणाली अत्यंत प्रभावी आहे. ही प्रणाली मूळतः जवानांना घेऊन जाणाऱ्या चिलखती गाड्यांना व इतर फिरत्या युनिट्सना हवाई संरक्षण पुरवण्यासाठी डिझाईन केलेली आहे, ज्यात छोटे एअरक्राफ्ट, ड्रोन आणि क्रूज मिसाईल्स सारख्या लक्ष्यांचा वेध घेण्याची क्षमता आहे. QRSAM ही एक मोबाईल प्रणाली आहे, जी अशोक लेलँडच्या 8x8 ट्रकवर बसवलेली आहे, जिची मारक क्षमता 25 किलोमीटरपर्यंत आहे.
यासोबतच स्पायडर हे low level quick reaction surface to air missile system आहे, जे भारताने इस्रायलकडून घेतले आहे. यामध्ये असलेले पायथन 5 व डर्बी हे मिसाईल माक 4 इतक्या वेगाने 9 किलोमीटर उंच व 15 किलोमीटरच्या रेंजमध्ये असलेले aircraft, helicopter, unmanned aerial vehicles, drones, cruise missiles यांना नष्ट करण्याची क्षमता ठेवतात. यांच्या मदतीला पिचोरा, कोसाक व low level air defence gun ही आधीच्या काळातील व वॉर टेस्टेड अशी यंत्रसामग्री लो रेंजमध्ये कुठल्याही एनिमी ऑब्जेक्टला अत्यंत प्रभावीरित्या निष्क्रिय करते. पाकिस्तानने पाठवलेले असंख्य ड्रोन्स भारतीय सैन्याने L-70 gun सिस्टमच्या मदतीने पाडल्याचे व्हिडिओ आपण पाहिले असतीलच. मित्रांनो, आपण पाहिलेल्या या सर्व एअर डिफेन्स सिस्टम या आर्मी, नेव्ही व मुख्यत्वे एअरफोर्सद्वारे संचालित केल्या जात असल्या तरीही त्या एका सेंट्रलाइज्ड कमांड सेंटरद्वारे एकमेकांशी कनेक्टेड असतात व त्यामुळेच या संपूर्ण यंत्रणेला भारताचे इंटिग्रेटेड एअर डिफेन्स सिस्टम असे म्हटले जाते. या यंत्रणेला भेदून भारतात कुठेही हवाई हल्ला करणे हे फार अवघड व पाकिस्तानच्या तर आवाक्याच्या बाहेरचेच काम आहे. पाकिस्तानमध्ये तैनात असलेले HQ-9 हे एअर डिफेन्स सिस्टम त्यांना चीनकडून मिळालेले आहे व स्वतः चीनने हे S-300 या रशियाच्या एअर डिफेन्स सिस्टमची रिव्हर्स इंजिनिअरिंग करून तयार केले आहे. या HQ-9 defence सिस्टमच्या नाकावर टिचून संपूर्ण पाकिस्तानात हवाई हल्ले करत व त्याचे योग्य पुरावे देऊन भारताने आपली हवाई मारक क्षमता संपूर्ण जगासमोर सिद्ध केली आहे. मित्रांनो, पाकिस्तान सतत भारताला न्यूक्लिअर वॉरफेअरची धमकी देत असतो. आता कोणतेही न्यूक्लिअर वॉरहेड हे स्वतः तर उडत नाही, त्याला बॅलिस्टिक मिसाईल किंवा फायटर जेटद्वारे न्यावे लागते. आता हे मिसाईल किंवा फायटर एअरक्राफ्ट भारतीय हद्दीच्या 600 किलोमीटर दुरूनच टिपण्याचे व 400 किलोमीटरच्या रेंजमध्ये येताच नष्ट करण्याची क्षमता S-400मध्ये आहे. तसेच पुढे आपल्या इंटिग्रेटेड एअर डिफेन्स सिस्टमचा चक्रव्यूह पार करणे शत्रूच्या कुठल्याही अस्त्राला जवळजवळ अशक्य आहे. तेव्हा पाकिस्तानच्या न्यूक्लिअर बॉम्बची भीती ही खरंच बाळगायला हवी का, हे आता तुम्हीच ठरवा. भेटूया पुढच्या अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.